तुम्ही पाहत आहे Nipani News चौफेर घडामोडी.
कुरणी येथे विजेचा शॉक लागून महिला ठार. कुरणी तालुका कागल येथे चाराकुटी मशीनचा शॉक लागून महिला ठार झाली. सुनीता कृष्णात मांगोरे वय वर्ष पस्तीस असं मयत महिलेचं नाव आहे. याबाबतची नोंद मुरगुड पोलिसात झाली. याबाबत मुरगुड पोलिसातून मिळालेली अधिक माहिती अशी की, कुरणी तालुका कागल सुनीता कृष्णात मांगोरे या आपल्या जनावरांच्या शेडमध्ये जनावरांना वैरणीची कुट्टी करत असताना चाराकुट्टी मशीनचा शॉक बसून बेशुद्ध अवस्थेत मिळून आल्या. त्यांना ग्रामीण रुग्णालय मुरगुड येथे आणून तेथील डॉक्टर यांनी त्यांना तपासलं असता डॉक्टरांनी उपचारापूर्वीच मयत झाल्याचं सांगितलं. शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. याबाबतची फिर्याद रवींद्र रामचंद्र मांगोरे यांनी मुरगुड पोलिसात दिली असून घटनेची नोंद मुरगुड पोलिसात झाली आहे. अधिक तपास हेड कॉन्स्टेबल पारखे करत आहेत.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.